हॅलो मित्रांनो, आता माझी मम्मी बिर्याणी बनवत होती आणि बिर्याणी बनवण्यासाठी मी तुम्हाला दाखवतो काय काय लागतं. हे बघा मम्मी, काय काय याच्यात?
अद्रक लसूणची पेस्ट, खडे मसाले, कांदा बारीक चिरलेला, मिरच्या, टोमॅटो.
हम्म? आणि हे राईस.
इकडं इकडं तेल आणि तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण त्यात टाकू खडे मसाले,
वाव, अरे मम्मी ते तर उडत आहे. अरे चटके वाजताय मम्मी.
मिरची,
मम्मीने टाकली आहे मित्रांनो मिरची,
आपण कांदा.
कांदा पण टाकला आहे मित्रांनो मम्मीनी.
आता आपला कांदा छान लाल झालेला आहे, बघू शकता. मग नंतर टाकायचं आहे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटो. हे पण थोडंसं लाल झालं, थोडंसं लाल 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 होऊ द्यायचं मस्त.
हा, हे टाकला आपला आहे. मित्रांनो मम्मी फोडणी दिवसात मी तुम्हाला काहीतरी दाखवतो. हे बघा, ही माझी फेवरेट डिश मित्रांनो चिकन. हे बघा, याच्यात मस्त चिकन आहे. आता मस्त बिर्याणी बनवणार मित्रांनो मम्मी.
आता आपण टाकणार आहे थोडेसे दुकानातले मसाले, जसे की अंबारी मसाला आणि बिर्याणी मसाला. आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मस्तपैकी आपली चिकनचं ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता मी इथे तांदूळ धुवून घेतलेले आणि ते टाकणार आहे आपल्या ग्रेव्हीमध्ये. तुम्ही बघू शकता छान अशी आपली बिर्याणी आता एक दहा मिनिटात तयार होईल. वेट.
फायनली मित्रांनो बिर्याणी झालेली आहे तयार आणि तिचं उद्घाटन मी केलं खाली सांडून. त्याच्यासोबत आहे काकडी. आता मस्त असं लिंबू पिळायचा, काकडी ते घ्यायची आणि मस्त त्याच्यावर आता चाव मारायचा असा. लगे गरम मित्रांनो ती पण भारी दिसते मित्रांनो वरतूनच. या तुम्ही पण खायला. दीदी पण आहे मित्रांनो मसाला खायला.